हाय, हॅलो, नमस्कार. उन्हाळा सुरू झालाय तर उन्हाळा स्पेशल रेसिपी तर झाल्याच पाहिजे. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे कैरीपासून गुळंबा. इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहे मी, त्या स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून ठेवलेल्या आहे. त्यावर आपण आता मीठ टाकू थोडंसं. कैऱ्यांवर फवारणी वगैरे केलेली असते तर ती मीठ बीठ टाकून मग त्याची अशा स्वच्छ करून घ्यायचे मिठाच्या पाण्यामध्ये, त्याचा चीक वगैरे तो पण निघून जातो. हे असे दहा पंधरा मिनिटं आता याच्यामध्ये बुडवून ठेवते मी. दहा पंधरा मिनिटं झालेले आहे, त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आपण. आता आपण असं स्वच्छ रुमालाने पुसून घेऊ. पूर्ण कोरडे करायचे आहे. आपल्या गुळंब्यामध्ये कुठलाच पाण्याचा थेंबही लागता कामा नये, नाही तर मग आपला गुळंबा खराब होतो. असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. पाणी साईडला ठेवून देऊ आपण आता. आता याची सालं काढून घेऊ आपण. अशी पुढची साईड कापून घ्यायची आपल्याला आणि आपण आता सालून घेऊ त्या. कैरी नरम नको आहे आपल्याला, कडकच घ्यायची, मग आपला गुळांबा छान होतो. अशा पद्धतीने सर्व साल काढून घेतलेले. आता आपण किसून घेऊ. आपली किसणी घ्यायची आहे आणि असं उभा पकडायचा म्हणजे थोडे लांब लांब स्लाइस पडतील त्याचे. सर्व कैरी आपण आता किसून घेऊ अशा पद्धतीने. फिरवून फिरवून किसायची, ही आतमध्ये कोय येते, मग परत अशी साईड चेंज करून घ्यायची आणि परत किसायची. हे बघा असले किसले जाते. कैरी किसून झाली आपली. हे बघा आता आपण ती मोजून घेऊ आणि तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तो कैरीचा किस आपण वाटीत काढून घेतलेला आहे. बघा एक वाटीभर, आणि सेम तशीच वाटी घेतलेली मी, सेम वाटी, तेवढाच गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात घ्यायचा आहे आपल्याला गूळ आणि कैरीचा किस. आता आपण कढई ठेवू. साजूक तूप टाकले आपण थोडंसं, त्यावर आता आपण कैरी किसलेली ती टाकू.
ती अशी आता त्या तुपावर फिरवून घ्यायची, चौकडे मग ते तूप लागेल. आता पाच मिनिटं आपल्याला अशीच कमी गॅसवर थोडीशी होऊ द्यायची आहे आणि मग नंतर आपण गूळ मिक्स करणार आहे. तुपामध्ये आता आपला किस फ्राय झालाय थोडासा, दोन मिनिटं फ्राय केला आपण. आता त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ. गूळ किसून घेतलेला आहे. गूळ टाकून आता आपल्याला छान मिक्स करायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाही तर मग खाली लागतं ते. आता पूर्ण मिक्स करून घेऊ. आंबट गोड चवीचा असा मस्त आपला गुळंबा तयार होत आहे. उन्हाळ्यामध्ये कैरी आपल्या शरीरात कैरीचे वेगवेगळे रेसिपी करून आणि त्यातनं पोटामध्ये गेलेलं कधीही चांगलं असतं. आणि त्यातले हे गूळ अजून मग गूळही पौष्टिक, मुलांना तुम्ही असं पोळीसोबत देऊ शकता. फक्त भाजी पोळी खाताना मुलं नाटकं करतात, त्या त्यांना असं एक साईडला प्लेटमध्ये तुम्ही असं गुळंबा देऊ शकता, मग ते आवडीने जेवण करता. आणि उन्हाळ्यात अशी ही भूक कमी लागते, पाणी पितात जास्त, तर मग असं वेगवेगळे करून खायला दिलं तर पोटभर खातात मुलं. आता आपण कमी गॅसवर हे होऊ देऊ आणि आदनामधनं हलवत राहायचंय, नाही तर ते खाली लागतं. गूळ पूर्णपणे वितळला आहे. परत असं मिक्स करून देऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. सर्व एकजीव होतोय, आपला गुळंबा छान तयार होतोय इथे. असं हलवत राहायचं आहे आदनामधनं. आता ते पातळ दिसतोय आपल्याला. त्यामध्ये आपण काजू बदामचे काप आणि लवंगा टाकूया. त्या त्यामध्ये टाकून आणि मिक्स करायचे आपल्याला. परत हलवून द्यायचं आहे. हळूहळू बरोबर घट्ट होईल ते. वेलची पूड टाकू आपण. वेलची पूड बनवून घेतलेली ह्या ठिकाणी, तीही अर्धा चमचा टाकू. तीही मिक्स करून द्यायची. वेलचीमध्ये जायफळही किसून टाकलेलं आहे. हे बघा असं पातळ दिसतंय, नंतर हळूहळू बरोबर घट्ट होत जाईल ते. अधनमधनं असं हलवतच राहायचं आहे आपल्याला. बाहेरून जाम सॉस आणण्यापेक्षा आपण असं घरगुती गुळंबा बनवून ठेवला तर मुलांनी मागितला त्यावेळेला आपण पोळीला लावून देऊ शकतो. असा छान बनवून आणि बरणीमध्ये भरून ठेवायचा. अगदी बाहेर मिळतो तसाच तयार होतो. पाक चेक करू आपण आता. असं बोट दोन बोटांमध्ये घ्यायचा आणि असं लावून बघायचा. हे बघा एक तारीख पाक तयार झालेला आहे आपल्या. आता थोडा वेळ ठेवू आपण अजून. कमी गॅसवर असा वीस पंचवीस मिनटं होऊ द्यायचा आहे. हे बघा छान तयार होतो तो. कमी गॅसवर होऊ द्यायचा आहे. आदनमधनं असं हलवत राहायचं आहे. आपल्या दुसरीकडे काम चालू ठेवायचं तोपर्यंत ते कमी गॅसवर इकडे बरोबर होत राहतोय. बघा किती घट्ट तयार झालाय तो. थंड झाल्यावर अजून घट्ट होतो तो. आता आपण गॅस बंद करून देऊ. कमी गॅसवर केलेले आहे आपण. आता गॅस बंद करून देऊ. आता आपण ते थंड करायला ठेवू थोडा वेळ.
नंतर थंड झाल्यावर आपण बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. एक तास झाला आहे, छान थंड झाला आहे बघा, घट्ट झाला आहे सर्व आपला गुळंबा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण बरणीमध्ये भरून ठेवू. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, त्याच्यात आता आपण थोडा थोडा करून टाकून आणि भरून ठेवू. काचेच्या बरणीमध्ये छान राहतो, जास्त दिवस व्यवस्थित टिकतो. तुम्ही असं बाहेरही ठेवू शकता, वाटलं तर फ्रीजमध्येही ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडते, नंतर हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही वरती ठेवला तरी चालेल. चमकदार कलर आलेला आहे आपल्या गुळंब्याला छान असं. मी डार्क कलरचा गूळ घेतलेला होता, तुम्हाला फिक्का आवडत असेल तर तुम्ही फिक्या कलरचाही गूळ घेऊ शकता. कलर आहे छान डार्क डार्क आलेला आहे, मस्त तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कोणाला जर माझी ही रेसिपी आवडली तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.